एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये बाहेरून फिरून आल्यानंतर किंवा घरात बसून काम केल्यानंतर सुद्धा शरीराला थकवा येतो, तर शरीराला ऊर्जा देणारी ही एक कैरीच्या पन्ह्याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला दोन कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. नंतर आपण याचं साल काढून घेणार आहे. तर सुरीच्या साहाय्याने पूर्ण साल काढून घ्यायची. तर या ठिकाणी तुम्ही तोतापुरी कैरीचा पण वापर केला तरी चालेल. नंतर या कैऱ्या पाणी न घालता कुकरला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. तर या पद्धतीने कुकरमध्ये हा डबा ठेवून तीन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि हा डबा खाली काढून ठेवलेला आहे. नंतर थंड झाल्यानंतर ह्याचा पूर्ण पल्प आपण कैरीचा काढून घेणार आहे. तर या पद्धतीने हातानेच हा पल्प काढून घेतलेला आहे. तर हे कैरीचं पन्हं एक ते दीड महिना तुम्ही काचेच्या बरणीत भरून फ्रीजरमध्ये स्टोअर पण करून ठेवू शकताय. फक्त दोन चमचे पल्प आणि ग्लासभर थंडगार पाणी असं या पद्धतीने झटपट तुम्हाला हे पन्हं तयार करता येईल. तर हा पल्प आपण कैरीचा काढून घेतल्यानंतर वाटीने मोजून घेतलेला आहे. हा एक वाटी भरून कैरीचा पल्प आहे. तर याच्यासाठी आपल्याला दोन वाट्या गूळ लागणार आहे. तर आता आपण हा कैरीचा पल्प मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेला आहे आणि यामध्ये आता दोन वाट्या गूळ किसून आपण या मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहे. तर गुळाच्या जागी तुम्ही साखरेचा पण वापर करू शकताय, पण गुळामुळे याची पौष्टिकता अजून वाढती, त्यामुळे शक्यतो तुम्ही गुळाचा वापर करा. तर तर गुळाचं प्रमाण तुम्ही कैरी कितपत आंबट आहे त्यानुसार वापरायचं आहे. या ठिकाणी मी हापूस आंब्याची कैरी वापरली होती, त्यामुळे दोन वाट्या गूळ या ठिकाणी लागलेला आहे. तर आता आपण यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेतलेले आणि दोन वेलची सोलून घालून घेणार आहे यामध्ये. जर हापूस आंब्याची कैरी तुम्ही पन्ह्यासाठी वापरली तर गुळाचं प्रमाण थोडंसं कमी लागू शकतं. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कैरीच्या आंबटपणावरच वापरायचं. तर हे मिक्सरला छान असा हा पल्प फिरवून आणलेला आहे आणि आता आपण हा काचेच्या बरणीमध्ये भरून स्टोअर करून ठेवणार आहे. खूप सुंदर असा हा पल्प दिसायला पण होतो आणि शरीराला थंडावा देणारी अशी ही एक रेसिपी तयार होती.
तर आता हा पल्प आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. आता या बरणीचं झाकण लावून घ्यायचंय आणि हा फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा आहे. तर याच्यापासून पन्हं कसं बनवायचं ते पाहूया. तर एका काचेच्या ग्लासमध्ये दोन चमचे हा कैरीचा पल्प घालून घेणार आहे. आणि आता यामध्ये काही बर्फाचे तुकडे आपण यामध्ये घालून घेणार आहे. आणि अगदी माठातलं थंडगार असं हे पाणी यामध्ये एक ग्लास भरून घालून घ्यायचंय. पाणी घातल्यानंतर चमच्याने छान मिक्स करून घ्यायचे आणि तयार झालेलं हे पन्हं अगदी झटपट तयार होतं. तुम्ही एक ते दीड महिना हे पुन्हा स्टोअर पण करून ठेवू शकताय. तर शरीराला ऊर्जा देणारी ही एक रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.